व्हायरल व्हिडिओ पोलिसांना देखील न जमलेला मालकी वाद शेवटी मशीनेच मिटवला हा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी तर सोशल मीडियावरती प्राण्यांचे अनेक नवीन नवीन व्हिडिओ आपणास पाहायला मिळतात पण हा जो मशीचा व्हिडिओ आहे तो सर्वांना थक्क करून टाकणार आहे चला तर मग पाहूया या व्हिडिओ बद्दल काय आहे तर पोलिसांना देखील न जमलेला मालकीजवात मशीनीज मिटवलेला आहे तर एका व्यक्तीची म्हैस हरवली होती आणि तो म्हैस हरवली असताना दुसऱ्या गावात म्हैस गेली असताना तेथील एका व्यक्तीने ती म्हैस स्वतःच्या गोट्यात बांधून घेतली बांधून घेतल्यानंतर ज्या मालकाची म्हैस होती तो तिथे गेला आणि त्या मालकाने म्हैस मागित मागितली तर तो देण्यास नकार दिला आणि तो हे प्रकरण पोलिसांकडे गेले पंचायतीत गेले तरी मिटे शेवटी पोलिसांनी युक्ती लढवून दोघांनाही उभे केले आणि दोघांना आपापल्या घराकडे जायला सांगितले व म्हशी तिथे होती पण शेवटी म्हशीला मुख्या प्राण्याला चांगलं कळतं असं म्हणतात शेवटी जो मालक आहे त्या मालकाच्या